नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये maha DBTवर लागलेला सोलारवर चालित नॅपसॅक स्प्रे पंप याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आता बऱ्याच जणांना वाटत आहे की सोलार पंपसाठी 100% अनुदान आहे, पण सोलार पंपसाठी 100% अनुदान नसून जे काही वेगवेगळ्या अनुसूचित जाती जमातीसाठी 50% व इतर सर्वसाधारण प्रवर्गासाठी हे 40% अनुदान आहे. त्यामुळे या सोलार चालित पंपसाठी याची किंमत बाजारामध्ये जवळपास 4,500 ते 5,000च्या आसपास आहे व यासाठी सबसिडी 1800 रुपये maha DBTवर सबसिडी म्हणजे अनुदान येऊ शकतात. बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी तालुक्याच्या ठिकाणी किंवा आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आपण या पंपची खरेदी करून यासाठी कोटेशन, टेस्ट रिपोर्ट असलेलं व शेवटीला GST bill असलेला अपलोड करून या अनुदानाचा फायदा घेऊ शकतो. या ठिकाणी 12 व्होल्टची सौर प्लेट आहे व या सौर प्लेटवर या ठिकाणी सौर प्लेटचं वायर व चार्जिंगचं वायर या ठिकाणी कनेक्ट करून आपण याचा फायदा घेऊ शकतो. या ठिकाणी स्प्रे पंपसुद्धा आहे. या ठिकाणी चार्जिंगचं म्हणजे जे का आपला चार्जिंगचा फवारा असतो तशा पद्धतीनंच याचा सोलार प्लेटवर याची चार्जिंग होऊ शकते. म्हणजे आणि याचा दुसरा 2 in 1 वापर पण आहे. याचा चार्जिंग संपल्यानंतर आपण हँडपंपने सुद्धा वापर करू शकतो.
चार्जरवर सुद्धा चार्जिंग होतं.
आता या ठिकाणी आपण चार्जरने सुद्धा चार्जिंग करता येऊ शकते आपल्याला. आणि या ठिकाणी चार्जर पण आहे. चार्जर 12 व्होल्टचं 1.1 अँपिअरचं चार्जर पण या ठिकाणी आहे. म्हणजे सोलार आणि सोलार प्लेटनं आणि चार्जरनं दोन्ही पण आपण चार्जिंग करता येऊ शकते, यामुळे काही अडचण येत नाही.
maha DBTच्या अशाच योजनांच्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन maha DBTचे व्हिडिओ तसेच शेतकरी योजनांचे व्हिडिओ, महाराष्ट्र शासनाची महत्त्वाची GR याची माहिती आपल्या यूट्यूबवर चॅनलवर सांगितली जाते.
आता याची चार्जिंग कमीत कमी 3 ते 4 तासामध्ये चार्जिंग कंप्लीट होते. जर ऊन जर नसेल तर आपण जे काही करंटावर चार्जरचा वापर करून सुद्धा या ठिकाणी चार्जिंग करू शकतो. यामुळे आपण तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जे काही दुकानं असतील, मशिनरी स्टोअर्स असतील, वितरक असतील, त्यांच्याकडून टेस्ट रिपोर्ट असलेल्याच वितरकाकडून हा खरेदी पंप करून त्या ठिकाणी बिल अपलोड करता येऊ शकते.
अधिकृत वितरक डीलर सर्टिफिकेट असते.
डीलर सर्टिफिकेट असणं पण महत्त्वाचं आहे.